मला कमेंट आली होती की ताई तुम्ही कुकरचा वापर जास्त करत नाही का, म्हणजे कुकर वापरत नाही का? तर असा मेनू असला की नाही, डाळ भात आणि गाजर बीट असं जर श शिजवायचं असेल किंवा वाफलवायचं असेल तरच मी कुकर यूज करते. कारण शक्यतो भांडी कमी पडली पाहिजे आणि जर कुकर वापरायचा असेल तर तेवढे मेनू पण त्या कुकरमध्ये पाहिजे. नुसतं बटाटा असेल किंवा नुसता भात असेल तर मी जास्त कुकर लावत नाही आणि त्यामुळे मग असं सगळं एकसाथ लावायचं असेल तरच मी करते. आणि ते छानपैकी कुकरला डाळ भात लावलेला आहे. डाळची रेसिपी ऑलरेडी तुम्ही बघितलेलीच आहे. इथे मी घेतलेली आहे फरसबीची भाजी करायला. फरसबीची भाजी बऱ्याच दिवसातनं करायला लागली आणि मस्तपैकी ते जे आपले रोजचे मसाले आहेत की नाही, हळद, तिखट, मीठ आणि थोड्याचा पाण्याचा शिंतोडा मारायचा. ह्या ह्या भाजीला जास्त काही लागत नाही. मी तर अशीच भाजी करते, नुसती लसणाची फोडणी, जिरं मोहरीची फोडणी द्यायची आणि शेवटी भाजी शिजल्यानंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता इथे वडे पाव बघून तुम्हाला ठरलंच असेल संध्याकाळचा मेनू वडापावचा होता. आणि खरं म्हणजे सांगू का, इथे मिसळच करायचं होतं मला. मग दोघांना मिसळपाव आवडते पण मनसूला आवडत नाही. मग काय करायचं, लेकरांसाठी आपल्याला पण सॅक्रिफाईस करावं लागतं. पण मला पण वडापाव आवडतं किंवा जाम तुम्हाला सुद्धा आवडत असेल बघा. मस्तपैकी इथे घरातला फ्रेश फ्रेश गरमागरम वडापाव तयार आहे, रेडी आहे. तुम्ही सुद्धा घरी मस्तपैकी गरमागरम, कारण पोट भरेपर्यंत करायचं बरं का. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.